द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांसाठी फडणवीस साहेबांची भेट घेतली नेमका बैठकीमध्ये काय झालं आवाज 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 बार्शी तालुक्यातील द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांसाठी फडणवीस साहेबांची तुम्ही काल मुंबईत राहून भेट घेतली नेमकं त्या बैठकी दरम्यान फडणवीस साहेबांनी काय शब्द दिला आणि काय झालं ते नाही विषय असा आहे की बार्शी तालुक्याचा हा विषय नाहीये तर संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचा जर आपण विचार केला जवळपास साठ हजार हेक्टरहून अधिक द्राक्ष उत्पादक शेतकरी बांधव आहेत आणि काही मार्केटिंगकरता द्राक्षाचं उत्पादन घेतलं जातं आणि काही बेदानं बनवण्याकरता आणि जे बेदानं बनवण्याकरता आपल्या सोलापूर जिल्हा अत्यंत पूरक असा जिल्हा आहे जे हवामान आहे आपलं संपूर्ण राज्यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्येच हवामान उत्कृष्ट असं बेदाना बनवण्याकरता आहे या अगोदरी आपण पाहिलं की कोरोनाच्या कालखंडामध्ये ऐंशी रुपयावरती बेदाण्याची पर के जी किलोला ऐंशी रुपये त्या ठिकाणी मिळत होते आणि फार मोठं करोना काळामध्ये नुकसान झालेलं होतं सुदवानं आणि दुर्दैव पण म्हणावं लागेल सुद माल कमी लागला कमी माल लागल्यामुळं काही जे शेतकऱ्यांनी बेदाना उत्पादन केलं तर जवळपास एक सातशेच्या सहाशे सातशेच्या दरम्यान भाव त्या ठिकाणी आलेला आहे आता शेतकऱ्याला भाव मिळतो म्हणलं की सगळाच विषय वेगळाच होतो त्याला वेगवेगळे फाटे फोडले जातात परंतु या ठिकाणी कुठलीही आयात न करता किंवा जी चोरट्या मार्गानं चायनाची नेपाळमार्गे आयात होती ह्याच्यावरती बंदी आणावी आणि जो आयात अशी चोरट्या मार्गाने होती तो माल जप्त करावा बेदानेची आयात करू नये त्याचबरोबर विम्याचं जे कवच आहे ते जे काही ठराविक कालावधीकरता जे द्राक्ष बाग उत्पादन किंवा फळबागांकरता विम्याची जी पद्धत आहे ती थोडी बदलावी जेणे बारमाही कधी कुठल्या आता उदाहरणार्थ मेमध्ये जर आता मेमध्ये पाऊस पडला आहे तर त्याचा गाप जो असतो ना तो द्राक्षाची जी गाब धरण्याची गाप धार धारणा आहे ती त्याच्यामध्ये कमी होती त्यामुळं निश्चितच पुढं त्याला फळ फळधारणा कमी होते अशा ज्या वेगवेगळ्या विषय आहेत हे सगळे समजून घेऊन आता माझ्या अगोदर पण जाणकारांनी फार मोठे प्रयत्न केलेले आहेत परंतु काही ठिकाणी त्यांना एशिया आलेला आहे परंतु आणखीनही काही थोड्या त्या ठिकाणी अडचणी ज्या निर्माण झालेल्या आहेत मग त्यामध्ये विम्याचा विषय असेल त्याचबरोबर अफगाणिस्तानामधनं बेदान आयात करू नये चायनामार्गे होणारी चोरटी आयात थांबवावी अशा असंख्य विषय आहेत त्याचबरोबर काही जीएसटीचा एक थोडा विषय आहे त्या को कोल्ड स्टोरेजला ठेवल्यानंतर तो तो एक विषय त्या ठिकाणी आहे त्याचबरोबर बेदाण्यावरील जी काही निर्यात आहे भविष्य काळामध्ये निर्यातीचं धोरण एक व्यवस्थितपणा त्याच्यामध्ये असावा अशा असंख्य द्राक्ष उत्पादक शेतकरी बांधवांच्या मागण्या होत्या आणि या मागण्या घेऊन काही द्राक्ष उत्पादक शेतकरी मायाकडे आलेले होते आपण म्हणताल की तुमच्या द्राक्षाचं काय मायाकडे मोठ्या प्रमाणामध्ये बाग पोरी होती आणखीन हे आता माझ्याकडे आंबा आंबा बाग आहे लिंबू बाग आहे आणि फळबागामध्ये पण आणि ऊस उत्पादक म्हणजे मी एक शेतकरी सगळ्याच अँगलनं विचार करत असताना भुसारा असेल किंवा ऊस उत्पादकाचा विषय असेल फळबागाचा असेल तर एक शेतकरी म्हणून माझंही कर्तव्य आहे की ह्या सर्व गोष्टीमध्ये आपण सक्रिय सहभागी होऊन शेतकरी बांधवांना जेवढी जास्ती मदत होती त्या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी प्रयत्न करतो कारण आपण पाहतो की आता जवळपास पूर्वी कुणाला पन्नास एकर जमीन होती पंचवीस एकर होती दहा एकर होती परंतु कुटुंब जे वाढलेले आहेत वाढलेल्या कुटुंबामुळं आता अल्प उधार शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये झालेले आहेत कुणाला आता चार एकर पाच एकर दोन एकर आता जर शाश्वत उत्पन्न म्हणलं तर माझ्या माहितीप्रमाणे द्राक्ष उत्पादन किंवा डाळिंबाचं उत्पादन असेल आंब्याचं उत्पादन असेल लिंबू उत्पादन असेल आता फळबागाकड पण कमी क्षेत्र झाल्यामुळं शेतकरी बांधव वळू लागलेला आहे आणि जी तरुण पिढी आहे अत्यंत उत्साहामध्ये या फळबागामध्ये आकर्षित झाले आणि त्यांनी उत्साहामध्ये आकर्षित व्हायचं आणि त्यांनाच कुठंतरी अडचणी निर्माण व्हायचं हे काही योग्य होणार नाही त्या दृष्टिकोनातून माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांची काल वेळ घेतलेली होती आम्ही द्राक्ष उत्पादक जे काही संघाचे सदस्य आहेत किंवा त्या द्राक्षाच्या काम करणारी जी जाणकार मंडळी आहेत अशा सर्वांनाच घेऊन मी काल मुंबईला गेलो होतो मान्य मुख्यमंत्री साहेबांनी त्याला सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे त्यांच्याबरोबर निवेदन देऊन चर्चाही झालेली आहे त्याचबरोबर पालकमंत्री जयभाऊ गोरे यांनी चांगलं त्या ठिकाणी सगळ्या शेतकऱ्यांना मदत करण्याचं धोरण अवलं अवलंबलं स्वतः ते त्या ठिकाणी मान्य मुख्यमंत्री साहेबांकडे आले त्यांनी सगळ्या कारण ते जिल्ह्याचे जी पालकमंत्री आहेत त्यांनी सर्व शेतकरी बांधवांच्या फळ उत्पादक जे आहेत मग आंब्याचा विषय असेल द्राक्षाचा असेल किंवा अन्य या सगळ्याच बाबी मी त्यांच्याबरोबर चर्चा केली आहे आणि खास करून काल द्राक्ष उत्पादक जे शेतकरी आहेत त्यांची आणि भाऊंची चांगली सविस्तर चर्चा झाली त्याच्यामध्ये त्यांनी स्वतःही काही स्टेटमेंट केलेलं आहे के की याच्या बाबतीमध्ये मी चांगल्या पद्धतीची मदत त्यांना करणार आहे त्याचबरोबर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेबांनाही आम्ही भेटलो त्यांनाही ह्या सविस्तर बाबी आम्ही त्यांच्यानी दर्शनास आणलेले आणि त्या अनुषंगानं कोकाटे साहेबांनी बैठक लाव असे सचिवांना निर्देश दिले आहेत पुढच्या एक दहा बारा दिवसामध्ये द्राक्ष उत्पादक शेतकरी आणि कृषी मंत्री पननमंत्री यांची संयुक्त तशा पद्धतीचं काही संदेश माननीय मुख्यमंत्री साहेबाकडनं देण्यात आलेले आहेत आणि या बैठका आयोजित करून नेमक्या काय अडचणी आहेत किंवा या अडचणीवरती आपल्याला काय मार्ग काढायचा त्या दृष्टिकोनातून कृषी आणि पननमंत्री समूहेत आणि सेक्रेटरी यांच्याबरोबर बैठक होऊन या बैठकीचा बा जो काही निष्कर्ष निघल तो माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यासमोर आम्ही घेऊन जाऊ आणि जेवढी अस मदत या ठिकाणी द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्याच्या दृष्टिकोन करता येईल ती शासनाच्या माध्यमातून केली जाईल आणि आयातीच्या बाबतीमध्ये बैठक झाल्यानंतर सर्वच अहवाल मान्य फडणवीस साहेबांकडं गेल्यानंतर ती केंद्र सरकारशी चर्चा करून घेतली